ते बांधून द्रौपदी समोर हजर केलाय. सांग द्रौपदी, काय शिक्षा द्यायची, तू म्हणशील ती शिक्षा देणार आहे. द्रौपदीनं अश्वत्थाम्याकडं पाहिलं आणि त्याची आई गौतमी तिच्याकडं पाहिलं. द्रौपदीच्या मनातले विचार आता परावर्तित झालेले. द्रौपदी विचार करते, माझे पाच मुलं गेली, त्या पाच मुल मुलांच्या मृत्यूचं दुःख आईला काय असतं हे आज मी पाहिले. माझे पाच मुलं मेली, परंतु मला आश्रयाला माझे पाच पती अजून जिवंत आहेत, मी त्यांच्या आश्रयाने जगू शकते. पण अश्वत्थामा याची आई गौतमी आणि त्याचे वडील द्रोणाचार्य, हे द्रोणाचार्य युद्धामध्ये मारले गेलेले आहेत. आता फक्त अश्वत्थाम्याची आई जिवंत आहे. जर अश्वत्थामा मेला तर त्याच्या आईला किती दुःख होईल. मला तरी माझे पती आहेत, या गौतमीला कोण आहे? त्या गौतमी मातेकडे पाहून द्रौपदीने अर्जुनाला आणि भीमाला सांगितलं, याला मारू नका, याला सोडून द्या. अर्जुनाने सांगितलं, द्रौपदी आता असं जमणार नाही, मी तर प्रार्थना प्रतिज्ञा केलेली आहे, त्याला मारल्याशिवाय तुझ्या सांगण्यावरून मी इथपर्यंत त्याला पकडून आणलेलं आहे आणि आत्मदहन अग्नीमध्ये घेणार अशी मी प्रतिज्ञा केलेली आहे. काय करायचं आता, तू मारू नको म्हणतेस. मग जर असं धर्मसंकट पडलं तर कुणाला विचारावं? कृष्ण भगवान परमात्म्याला विचारलं, देवा या अश्वत्थाम्याला मारू का नको मारू? देव म्हणाले, मी काय उत्तर देऊ, मी सुद्धा शास्त्र जे सांगेल तेच मला सुद्धा ऐकावं लागतं. शास्त्र म्हणेल ते सांडावे, जो शास्त्राचा विचार आहे तोच मला करावा लागतो. मग शास्त्र काय सांगतं? ब्रह्मबंधुर्न हंतव्यः, ब्राह्मण पुत्राला मारू नये. शास्त्र काय सांगतं? आतताई वधारहण. ब्राह्मण जरी असला आणि तो आतताई, अलीकडच्या भाषेमध्ये त्याला अतिरेकी म्हटलं जातं, आणि तो अतिरेकी असला तर त्याला मारावं. म्हटले हा ब्राह्मण पण आहे आणि अतिरेकी पण आहे, काय करायचं? म्हणले वध करणं केवळ शरीराने वध करणं असं नाही. ब्राह्मणाचा वध कसा होतो ऐका. वपणम द्रविणा दानम स्थाना निर्यापणम तथा एष हि ब्रह्मबंधूनां वधो नान्यस्ति दैहिक. ब्राह्मणाचा वध करणं म्हणजे काय? त्या ब्राह्मणाजवळचं संपूर्ण संपत्ती जप्त करायची, तो ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणावरून त्याला हाकलून द्यायचं, तो ज्या पदावर राहतो ते पद त्याचं हिसकावून घ्यायचं, हाच त्या ब्राह्मणाचा काय आहे, मृत्यू सांगितलेला आहे. त्याला वेगळा त्याचा मृत्यू करायची गरज नाही. आणि असं सांगितल्यानंतर त्या अश्वत्थाम्याजवळचा चमचमणारा मणी तो त्याच्या डोक्यामधून काढून घेतलेला आहे आणि त्याला हकलून दिलं. पण तो ब्राह्मण तो म्हणाला, माझा एवढा घोर अपमान केला, याचा बदला घेतल्याशिवाय मी राहणार नाही. अश्वत्थामा निघून गेला. पण अश्वत्थाम्याच्या डोक्यात होतं की या पांडवांचा संपूर्ण वंश मला संपवायचा आहे. पांडवांचे पाच मुलं अश्वत्थाम्याने मारली, परंतु अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू तो युद्धामध्ये चक्रव्यूहामध्ये मारला गेला. त्या अभिमन्यूची पत्नी उत्तरा, तिच्या गर्भामध्ये एक बाळ वाढत होतं आणि तेवढाच पांडवांचा वंश आता शिल्लक राहिलेला होता. ही गोष्ट अश्वत्थाम्याच्या लक्षात आली. बस या पांडवांचा पूर्ण वंश नष्ट करायचंय. म्हणून त्या अश्वत्थाम्याने, अश्वत्थाम्याला एक वरदान होतं, त्याच्याकडे ब्रह्मास्त्र, ते ब्रह्मास्त्र त्यानं उत्तरेच्या गर्भावरती सोडलेलं आहे आणि तो गर्भ जळू पाहत आहे. उत्तरेच्या लक्षात आलं की माझ्या गर्भावर आघात झालेला आहे आणि माझा गर्भ आता जळत आहे, कोण माझं रक्षण करेल? धावा धावा, पाच पांडवांचा धावा केला, परंतु ते धावून आले, पण त्यांनाही त्याच्यात काही करता आलं नाही. काय करणार? अशा वेळेला समजलं की इथे माझं रक्षण करणारं दुसरं तिसरं कोणी नाही. ज्यावेळेस कोणीही कुठलाही पर्याय माणसाला उरत नाही त्यावेळेस माणसाला आठवतो तो भगवंत. आणि मग त्या उत्तरेनं भगवान परमात्म्याचा धावा केला. भगवान श्रीकृष्ण परमात्मा धावून आले, सूक्ष्म रूप धारण केलं, उत्तरेच्या गर्भात प्रवेश केला आणि सुदर्शन चक्राने त्या ब्रह्मास्त्राला जाळलं आणि त्या जो गर्भ होता त्याला सुरक्षित ठेवलं. भगवान परमात्मा बाहेर आलेले आहेत. माता उत्तरेच्या लक्षात आलं की मी आता सुरक्षित आहे. सर्व पांडव भगवान परमात्म्याचे आभार मानतायत, देवा सगळं युद्ध झालं आणि ह्या सगळ्या युद्धामध्ये तू आमचं संरक्षण केलंच केलं, पण आज उरला सुरला जो पांडवांचा वंश तो नष्ट होणार होता तो सुद्धा केवळ तुमच्यामुळे आज जिवंत राहिलेला आहे. किती तुमचे आभार मानावे, किती तुम्हाला धन्यवाद द्यावे. सर्वजण तोंड भरून भगवान परमात्म्याचे गुणवर्णन करतात, भगवान परमात्म्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आहेत. सर्वांनी भगवंताचं वर्णन केलेलं आहे.
शेवटी कुंती माता, तिला मात्र फार मोठी काळजी आहे, कारण कुंतीचे पती लवकरच पंडूराजा निघून गेले. पाच मुलांचा सांभाळ करायचा आहे, त्याच्यावरती कौरवांचं एवढं मोठं आक्रमण आहे आणि त्यामुळे भगवान परमात्म्याची कृपा असल्याशिवाय हे होणार नाहीये. भगवंताची कृपा आहे म्हणूनच आमचं सर्वस्व आहे असं कुंती मातेला माहिती आहे. आणि म्हणून ती कुंती माता पुन्हा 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 त्या भगवंताचं डोळ्यामध्ये अश्रू आणून वर्णन करते. देवा, जन्माला आले तुम्ही वसुदेव देवकीच्या पोटी, सांभाळ केला तुमचा नंदबाबा आणि यशोदेनं, त्यांच्या सुद्धा तुम्ही उपयोगाला आले नाही, जास्त उपयोगाला तुम्ही आमच्या आले. आमचं कल्याण केलं, आमचा उद्धार केला, नाही नाही त्या संकटातून आम्हाला तुम्ही तारलं. किती तुमचे उपकार मानावे देवा. गोप्या ददे त्वयि कृतादसि दाम तावत् याते दशाश्रुकलिलांजन संभ्रमाक्षम वक्त्रं निमीय भयभावनया स्थितस्य सामां विमोहयति भीरपि यद्बिभेति. भी म्हणजे भय, भय सुद्धा ज्याला घाबरता असा देव तो कोणाला घाबरतो? यशोदा मातेनं कृष्णानं माती खाल्ली म्हणून हातात काठी घेतली आणि त्याला मारायला हात उगरला, भगवान परमात्मा घाबरले. कुंती माता वर्णन करते, देवा तुम्ही साक्षात त्रैलोक्याचे अधिपती, सगळं जग ज्या काळाला घाबरतंय तो काळ तुमच्या नावाला घाबरतोय, असे तुम्ही यशोदे मातेनं हातामध्ये काठी घेतली, मारायला हात उगारला आणि तुम्ही घाबरताय. का घाबरताय? देव हा भक्तीने बांधलेला आहे म्हणून घाबरतोय. यशोदा मातेची भक्ती आहे आणि म्हणूनच देव घाबरतोय. असे तुम्ही आज आमच्या कामाला आलेले आहेत. किती वर्णन करावं देवा तुमचं, भरपूर वर्णन केलं. एवढ्या वर्णनाने कृष्ण भगवान परमात्मा संतुष्ट झाले. कुंती माते बुवाजी आत्या काय मागायचे ते मागा, मी आज तुमच्यावर प्रसन्न आहे. काय मागावं? आपण देवाच्या चरणावर डोकं ठेवतो आणि देवाला म्हणतो, देवा खुशाल ठेव, आहे का नाही, आम्हाला आनंदात ठेव, सुखात ठेव, असं मानतो. देवाच्या चरणावर डोकं ठेवल्यानंतर असं ना आपण म्हणतो का, देवा मला दुःखात ठेव, सतत माझ्यावर संकट येऊ दे, सतत माझी परेशानी होऊ दे, असं कधी देवाला मागणं मागतो? अजिबात नाही. जगात अशी एकमेव माता कुंती की देवानं ऑफर दिली आहे, माग मागा बुवासाहेब, काय मागायचे ते मागा. त्यावेळेस कुंती मातेनं काय मागितलं? देवा तुला द्यायचंय ना तर मी मागते तेवढं द्या. काय मागितलं? विपदां संतु न शश्वत तत्र तत्र जगद्गुरु भवतो दर्शनम यत्स्यात् पुनर्भव अदर्शनम. कुंती माता म्हणतात, देवा ज्या ज्यावेळी आमच्यावर संकट आली त्या त्यावेळी आम्ही तुझं स्मरण केलं, त्या त्यावेळी तू आमच्यावरती धावून आलास. म्हणजे तू जर आम्हाला पाहिजे असशील तर तुझं स्मरण करणं अत्यंत गरजेचं आहे, आणि तुझं स्मरण जर करावं लागत असेल तर आमच्यावर संकट येणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे देवा मला द्यायचंय, आम्हाला तुला जर काही देता आलं तर एवढंच दे, सतत आमच्यावर संकट येऊ दे एवढंच आम्हाला दे, हे कुंती मातेनं मागितलं.
हेची दान दे गा देवा देवा, हेची दान दे गा देवा देवा,
हेची दान दे गा देवा देवा, हेची दान दे गा देवा.
तुझा विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा, गुण गायन आवडे
आवडी गुण गायन आवडी गुण गायन.
कुंती माता म्हणतात आमच्यावरती संकट सतत येऊ दे, हे कुंती मातेनं मागितलं, याला का मागणं म्हणतात का हो? आणि शेवटी भगवान परमात्म्याने अत्यंत आग्रह केला. एक स्त्री म्हणून जन्माला आल्यानंतर स्त्री जीवनामध्ये दोन पार्ट महत्वाचे असतात. एक असतं माहेर आणि दुसरं असतं सासर. स्त्रीचा माहेरमध्ये तेवढा जीव गुंतलेला असतो आणि स्त्रियांचा सासरमध्ये तेवढा जीव गुंतलेला असतो. कुंती माता म्हणतात, देवा मला आता तुझ्याकडे दुसरं माग मागणं तू मला माग म्हणतोयस, तर माझं एकच गोष्ट मला मागायची आहे.
माझ्या सासरचे सुद्धा मला आता बंद ठेवू नकोस आणि माझ्या माहेरचे सुद्धा आता माझे बंद ठेवू नकोस. दोन्हीकडचे धागे माझे तोडून टाक, मला आता देवा तुझ्या स्वरूपामध्ये घे. स्नेहपाशमिमं छिंधी पांडुषु वृष्णुषु. वृष्णिकुल म्हणजे माझं माहेर, कृष्णाचं कुळ आहे माहेर, माहेर हे माझं माहेर आहे. इकडचे माझे धागे तोडून टाक. आणि पांडुषु म्हणजे माझ्या पतीचा वंश सासर, ते सुद्धा माझे आता धागे तोडून टाक. हे कुंती मातेनं मागितलेलं आहे. भगवान परमात्मा म्हणतात तुमचा विजय झाला, आता मी खूप दिवस झाले तुमच्यामध्ये आहे, मला सुद्धा माझ्या घरी जायचंय, म्हणून मला आता जाऊ दे. भगवान परमात्मा जायला निघाले. तेवढ्यामध्ये भगवान परमात्म्याला कुंती मातेनं सांगितलं, देवा एवढ्या दिवस तुम्ही आता थांबलाय, तर जाता जाता तुम्ही भीष्माचार्यांची भेट घेऊन जा. गंगापुत्र भीष्माचार्य स्वेच्छा मरणी आहे, जेव्हा पाहिजे तेव्हाच मी मरणार, तसा मी मरणार नाही. स्वेच्छा मरणी गंगापुत्र भीष्माचार्य. भीष्माचार्यांना अर्जुनाने बाण मारले, पण भीष्माचार्यांनी वर्षातून दोन काल आहे, एक उत्तरायण आहे आणि दुसरं दक्षिणायन आहे. सहा महिने असतं ते उत्तरायण असतं. आपल्या इंग्रजी भाषेत सांगायचं म्हटलं इंग्रजी महिन्याच्या बाबतीमध्ये तर ऑक्टोबरपासून साधारण एप्रिलपर्यंत याला उत्तरायण म्हणायचं आणि पुढचे सहा महिने दक्षिणायन. ह्या उत्तरायणामध्ये मेलेलं चांगलं असतं. जी जी लोक उत्तरायणामध्ये आपला देह ठेवतात ते लवकर स्वर्गामध्ये जातात, त्यांना स्वर्गाचं द्वार खुलं असतं. आणि जे दक्षिणायनामध्ये आपला प्राण सोडतात त्यांना मात्र तिथं जाऊन वेटिंगला बसावं लागतं, स्वर्गामध्ये दार उघडे नसतं. भीष्माचार्यांना उत्तरायणामध्ये देह सोडायचा होता, त्यामुळे भीष्माचार्यांना बाण मारलेले, त्या बाणाच्या टोकावर भीष्माचार्य झोपलेले बाणाच्या शय्येवरती, वाट पाहतायत मृत्यूची, उत्तरायण येण्याची. धर्म म्हणतोय, युधिष्ठिर म्हणतोय, कृष्ण भगवान परमात्मे चला तुम्ही भेटायला. भीष्माचार्याच्या महलामध्ये गेलेले कृष्ण भगवान परमात्मा, अर्जुन, पाच पांडव. अर्जुनानं सांगितलं भीष्माचार्यांना, त्यांचे आजोबा आहेत, आचार्य तुम्हाला भेटायला कोण आलंय पहा. भीष्माचार्यांनी ओळखलं, तरी पण विचारलं कोण आलंय? अहो म्हणे जे माझे मामा आहेत, मामाची मुलं मातुलेयम. भीष्माचार्य म्हणतात अर्जुना तू अजून पण अज्ञानीच आहेस, तुला भगवान श्रीकृष्ण परमात्मा मामाची मुलं दिसतात, तू अजून त्याला ओळखलं नाहीस. मला संपूर्ण महाभारताच्या युद्धामध्ये फक्त एकच योद्धा लढताना दिसत होता, त्याचं नाव आहे भगवान श्रीकृष्ण. तुम्ही सगळे फक्त निमित्ताला होते. भीष्माचार्य म्हणतात मी आतापर्यंत जे थांबलोय ते भगवंताचं दर्शन घेण्यासाठी थांबलेलो आहे. आज भगवान श्रीकृष्ण माझ्या दर्शनाला आले. बघा, माणसाला असा मृत्यू यायला पाहिजे. लोक मरताना देवाच्या ठिकाणावर जाऊन मरायचं पाहतात, बुवा आमचा मृत्यू काशीमध्ये यावा म्हणून लोक मरायला काशीला जातात. बरोबर आहे ना? लोक मरायला काशीला जातात, कुठेतरी तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आम्हाला चांगल्या ठिकाणी मरण यावं म्हणून म्हणून लोक तिथं जातात. पण ज्याचं मरण जिथं लिहिलंय तिथंच मरतो तो, दुसरीकडे मरत नाही बरं का. आज भीष्माचार्यांचं केवढं मोठं भाग्य आहे, मरणासन्न प्राण उत्क्रमणाच्या वेळी साक्षात देव आता त्यांच्या समोर येऊन उभा आहे. याच्यापेक्षा फार मोठं मरण भाग्य कोणाचं असणार आहे?
इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले।
इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले,
गोविंद नाम लेकर, गोविंद नाम लेकर श्रीपाद तन से निकले। इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले।
इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले।
श्री गंगा जी, श्री गंगा जी का तट।
यमुना जी का वंशी बट हो,
यमुना जी
मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले,
जब प्राण तन से निकले,
इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी प्राण तन से निकले,
जब इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले।
गोविंद नाम लेके, गोविंद नाम लेकर कृपान तन से निकले, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले,
इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले।
जय हो।
इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले,
इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले।
भीष्माचार्यांनी प्रार्थना केलेली आहे, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले. आपण भगवंताकडे एवढी प्रार्थना करावी की ज्यावेळेस माझ्या या शरीरातून प्राण जाईल देवा, त्यावेळेला माझ्या मुखातून तुझं नाम येऊ दे, एवढीच माझी तुला प्रार्थना आहे. आयुष्यभराचा परमार्थ त्याच वेळेला सफल होतो ज्या वेळेला मरताना तोंडामध्ये देवाचं नाव येतं त्यावेळेला, अन्यथा त्या परमार्थाचा सुद्धा काही उपयोग नाही. आणि मग शेवटी भीष्माचार्यांनी भगवंताला प्रार्थना केली की देवा तुम्ही आलात, तुमचं स्वागत आहे, पण तुमच्याकडे माझी एक आता विनंती आहे. मला एक मुलगी आहे, मी आजन्म ब्रह्मचारी आहे, परंतु मला एक मुलगी आहे आणि त्या मुलीचं आजपर्यंत मी कोणासोबत लग्न केलं नाही. त्याचं कारण तिला पाहिजे असा वर मला मिळालेला नाही. तिला साजेल शोभेल तिच्या योग्यतेचा पुरुष मला आजपर्यंत भेटला नाही, म्हणून मी माझी मुलगी अजून ती तशीच आहे. सगळे विचार करतात कोणती मुलगी आहे. आणि मग भीष्माचार्यांनी सांगितलं माझी बुद्धिरूपी मुलगी आहे. इति मतिरूपकल्पिता वितृष्णा भगवती सात्वत पुंगवे विभो.
ससुखमुपगते क्वचित विहरतुं प्रकृतिमुपेयुषि यद्भव प्रवाह. त्रिभुवनकमनं तमालवर्णं रविकरगौरवरं वरं ददानि. वपुरलककुलावृताननाब्जं विजय सखे रतिरस्तु मे नवद्या. विधितुरगरजो विधूम्रविश्व कचलुलित श्रमवार्यलङ्कृतासे. मम निशितशरैर्बिभीद्यमान रुचिविलसत्कवचेस्तु कृष्ण आत्मा. सपदि सखी वचो निशम्य मध्ये निज परयोर्बलयोरथं निवेश. स्थितवत परसैनिकायुरक्षणा कृतवती पार्थरथे सतीर्ममासु. इति मतिरूपकल्पिता वितृष्णा. इति मती अशी माझी बुद्धी आहे, एकदम शुद्ध विशुद्ध आहे. आता ही मी मरताना ही बुद्धी मी काय करू, म्हणून म्हणून या बुद्धिरूपी मुलीला मी तुमच्या चरणावर समर्पित करतो. तेवढ्या माझ्या मुलीचा तुम्ही स्वीकार करा. देहांत काले तुम सामने हो, मुरली बजाते मन को लुभाते. देहांत काले तुम सामने हो, मुरली बजाते मन को लुभाते.
मुरली बजाते
देहांत काले
तुम सामने हो, मुरली बजाते मन को लुभाते.
यही गीत गाते धननाथ त्यागो, हे नाथ नारायण वासुदेव.
यही गीत गाते गणनाथ त्यागे, हे नाथ नारायण वासुदेव.
यही गीत गाते धननाथ त्यागो, हे नाथ नारायण वासुदेव.
यही गीत गाते गणनाथ त्यागो, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे,
हे नाथ नारायण वासुदेव.
जय हो. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
बोला बोला. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे,
हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे,
हे नाथ नारायण वासुदेव.
जय हो. हरी बोल. वा वा.
गोपाल कृष्ण भगवान
की जय, राधा राणी की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय.
राधेश्याम. देहांत काले तुम सामने हो. भीष्माचार्य म्हणतात, जोपर्यंत मी प्राण सोडत नाही तोपर्यंत आता तुम्ही माझ्या समोर राहायचंय. किती मोठं परम भाग्य, देवाकडं पाहत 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 भीष्माचार्यांनी आपले प्राण सोडलेले.
भीष्माचार्यांनी अगोदर भरपूर काही या ठिकाणी उपदेश केलेला आहे. भीष्माचार्यांचं स्वधामगमन झालेलं आहे. भीष्माचार्य गेल्यानंतर इकडे पांडवांच्या घरी विदुर काका, पंडू राजा, धृतराष्ट्र आणि विदुर काका हे तिघ भाऊ आहेत. विदुर काका त्यांचे सावत्र भाऊ. पंडू राजा लवकर मृत्यू पावले, त्यामुळे सगळा राज्य कारभार, राजसत्ता धृतराष्ट्राच्या हातामध्ये आलेली आहे. आणि पुढे धृतराष्ट्राचा मुलगा दुर्योधन राजा झालेला आहे. हे राज्य पांडवांना मिळावं यासाठी प्रयत्न चाललेले आहेत. भगवान श्रीकृष्ण परमात्मा आले होते शिष्टाईला, परंतु कोणीही त्यांचं ऐकलेलं नाही. एके दिवशी विदुर काका धृतराष्ट्राकडे गेलेले आहेत आणि धृतराष्ट्राला म्हणतात, हे विदुर दादा, तुझा मुलगा दुर्योधन तो जसं म्हणेल तसं तू त्याला समर्थन करतो, त्याचे विचार काय बरोबर नाही आहेत. तू एक काम कर, पांडवांना राज्य दे, त्यांचा याच्यामध्ये हिस्सा आहे. परंतु धृतराष्ट्र काय ऐकायला तयार नाही. ही गोष्ट दुर्योधनाच्या कानावर गेली आणि दुर्योधनाने विचार केला की ज्या विदुरांना आम्ही पोचतोय असे विदुरजी आज आमच्याबद्दलच भेद निर्माण करत आहेत.